बातमी कृषी मंत्र्यांसंदर्भात. कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंना जामीन मंजूर झालाय. माणिकराव कोकाटे आणि विजय कोकाटेंना 2 वर्षांची शिक्षा ठोठावली होती. सरकारच्या 10% कोट्यातून घर घेतल्याचा आरोप होता आणि या प्रकरणी शिक्षा ठोठावली होती, मात्र त्यांना जामीन मंजूर झालाय. नेमकं प्रकरण काय होतं एक नजर टाकूयात. 1995 साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणुकीचा आरोप हा कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर केला गेला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळेंनी गुन्ह्याची नोंद केली होती. सदनिका घोटाळ्यासंदर्भात माणिकराव कोकाटेंवर दावा होता. 420 कलमांतर्गत फसवणुकीच्या गुन्ह्याची नोंद झाली होती. गेल्या अनेक वर्षांपासून प्रकरण हे न्यायप्रविष्ट होतं.
हे प्रकरण मुळात 30 वर्षापूर्वीच आहे. त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता, मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की तुम्हाला माहित नाही. त्यामुळे तो काळ आणि आजचा काळाच्या मध्ये फरक आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिघोळेंचे माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले, पण कायदेशीररित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते. उशिरा प्रोसेस झाली, त्यामुळे आज निकाल लागलेला आहे. आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी जाणार.
किती दिवस, किती वर्ष ही केस?
आता ही 97 सालातली आहे, म्हणजे तुम्ही विचार करा, आता त्याचा आज निकाल लागलाय 20/2/25.
पण मॅडम, हो, पण आता या घराच्या संदर्भात न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत का?
एवढा स्पॅन गेलेला आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे आता त्यांच्यावर,
आता ती जी ऑर्डर आहे ती पूर्ण क्लिअर आल्यावर त्या संदर्भात सांगता येईल.
म्हणजे घर सध्या त्यांच्याच ताब्यात राहणार आहे की काय?
त्या अनुषंगाने जी आता कोर्टाची ऑर्डर आहे ती आल्यावरच ते सांगता येईल पूर्ण जे आहे निकाल.
हो.
आता फक्त जे आहे ऑपरेटिव्ह ऑर्डर जी आहे ती कोर्टाने सांगितलेली आहे.